जसं बघा, गणपती बाप्पा दहा दिवस असतात, नवरात्र हे नऊ दिवसाचं असतं, तसंच पितृपक्ष पितृपंधरवाडा हा पंधरा दिवसांचा असतो. म्हणून पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो, मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहे, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नये, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आता संपले की लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होत असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पितृपंधरवाड्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निषिद्ध मानलं जातं, म्हणजे त्या करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात. पितृपक्षाच्या या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध तिथी अमुक एक तिथीला केले जातात. पितृ आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस खूप विशेष मानले जातात आणि म्हणून याला पितृपक्ष म्हणतात. तर बघा, पितृपक्षामध्ये Pitru जे आहे तर ते हे या पृथ्वी तलावर कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. काही चूक होणार नाही ना याची काळजी घ्यायची. तुम्ही खूप देवदेव करतात, पण जर तुम्ही पितरांचं स्मरण करणं, पितरांची पूजापाठ करणं विसरत असाल तर त्या देवपूजेचा काही अर्थ नाही आहे. म्हणून लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा खरंच नाही करत. मी दर अमावास्या पौर्णिमा तिथीला तुम्हाला सांगत असते की पितरांना आपल्याला या ठिकाणी दिवा लावायचा असतो, पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो वगैरे. अमुक एक तिथीला आपल्याला पितरांचं स्मरण करायचंच असतं, कारण पित्र त्यांच्यामुळे आज आपण आहोत, कळालं? म्हणून ते नसते तर आपण आज काही नसतो. म्हणून आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलेलं आहे त्याचे त्याचे आम्हाला उपकार आहेत. म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते, त्यांच्या उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. आणि असं जर आपण केलं तरच ते आपल्यावर खुश होतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये अडचण येत नाही. आता बघा, तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, कटकटी होत असतील, मुलं अभ्यासात हुशार नसतील, चंचल असतील, अजिबात हट्टीपणा, चिडचिडपणा ते खूप करत असतील, अजिबात ऐकतच नसतील, घरामध्ये कुठलेही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होत असतात ना, तर त्याच्या मागे पितृदोष हे सगळ्यात मोठं कारण असतं. बघा, आपल्याला सगळ्या सर्वसामान्य सामान्य माणसांना इच्छा असते की आपले जे पूर्वज आहे, आपले जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं. तर जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेधारक असतो त्याचप्रमाणे आपल्या पितरांनी जे काही आधी चुका केलेल्या आहेत, जे काही त्यांनी दोष पाप केलेले आहे, त्यांचेसुद्धा त्या दोषांचं सुद्धा आपण कुठे ना कुठे ते दोष आपल्याला लागलेले असतात. त्या दोषांचा सुद्धा आपण कुठेतरी धारक झालेलो असतो, म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृदोष म्हणतात. आपल्याला काय वाटतं की आपण पण पूर्वजन्मीमध्ये काही पाप केलेले असतील, ते तर झालं, पण आपल्या पि पितरांचे जे काही दोष वगैरे असतात, पाप त्यांच्याकडून झालेले असतात, तर ते दोष आपल्याला लागलेले असतात. म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर बघा, पितृपक्ष जे आहे तर ते येत्या अठरा सप्टेंबरपासून सुरू होतं आणि दोन ऑक्टोबरला सब सर्व पितृ अमावस्या आहे. तर या पंधरा दिवसांच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची की जेणेकरून पितृ आपल्यावर प्रसन्न होतील. तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणं या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पितृपंधरवाड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे पण काही मुके जनावर आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता गाईला तर गोठ्यात जाऊन आपण खाऊ घालू शकतो, कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवा. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील, दारात आले तर त्यांना अजिबात हुसकवू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल तर ते तुम्ही खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, काहीही दान करा, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. दानामुळे आपले पित्र खूप प्रसन्न होत असतात. पितरांचं स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची आहे. तसंच या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाहीये. म्हणजे बघा, लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, त्यानंतर घराचं काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे जे आपण शुभ कार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचं नाही. ते म्हणजे ते करणं अशुभ मानलं जातं. तुम्ही बघा काय करू शकता, तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतात. कारण हे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत तर ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात. तर त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. पण नवीन कपडे किंवा कारण या या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो, नवीन कपडे वगैरे घेणं या काळामध्ये अशुभ मानलं जातं. किंवा शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितलं, लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये. यासोबतच बघा, या पितृपक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्लं जात नाही. पण हा नियम काही लोक पाळतात, काही पाळत नाही. पण त्यातल्या त्यात मांसाहार तर करायचाच नाहीये. मांसाहार या पितृपक्षामध्ये केला तर खूप त्याचे दोष आपल्याला लागत असतात. वडीलधाऱ्या लोकांचा तो अपमान होत असतो. म्हणून या काळामध्ये आपल्याला जे मांसाहार वगैरे आहे तर ते आपल्याला करायचं नाहीये. तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं की शुभ कार्य वगैरे पण ते करायचं नाहीये. यासोबतच का तीन गोष्टी मी तुम्हाला सांगते, तर त्यांची खरेदी या काळामध्ये करू नये. अतिशय महत्त्वाच्या या वस्तू आहेत आणि या बऱ्याचशा महिलांकडून घेतल्या जातात. तर सगळ्यात पहिले म्हणजे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल हे शनिग्रहाचं प्रतीक मानलं जातं आणि ते तिखट असतं. म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये शनीचा अशुभ प्रभाव पडतो, म्हणून या काळामध्ये मोहरीचं तेल हे खरेदी करू नये. तुम्ही एक तर आधी खरेदी करून ठेवा किंवा नंतर केलं तरी पण चालेल. त्यानंतर झाडू. झाडू हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि पितृपक्षामध्ये झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होते, आर्थिक नुकसान होतं, पैसे अडकतात, पैशांचे नासधूस होते, विनाकारण खर्च होतात. हा काळ झाडू खरेदी करण्यासाठी अशुभ मानला जातो. यानंतर मीठ. मीठ हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, तर त्यामुळे आपण बघा बऱ्याचशा दिवशी मिठाचे काही उपाय करत असतो. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही मीठ खरेदी करू नका. पितृपक्षाच्या काळामध्ये जर मीठ तुम्ही खरेदी केलं तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, संकट येतात, म्हणून या काळामध्ये आपल्याला मीठ पण खरेदी करायचं नाही. यासोबतच नवीन कपड्यांची खरेदी आपल्याला या, या काळामध्ये करायची नाही. आपण पण नाही, लहान मुलांसाठी पण नाही, कोणासाठीच या काळामध्ये नवीन वस्त्र तुम्ही खरेदी करू नका. तुम्ही नवीन वस्त्र घेऊन दान करू शकता, पण स्वतःसाठी तुम्हाला खरेदी करायचं नाही, कारण या काळामध्ये गर गोरगरिबांना जर तुम्ही दान केलं, वस्त्रदान केलं तर त्याचे खूप शुभ परिणाम तुम्हाला दिसून येतील. आणि लक्षात ठेवा, या काळामध्ये तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ जे काही दान करणार असेल तर त्याच्यावर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकलं तर ते जे दान आहे तर त्या दानामुळे पितर जे आहे तर ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. यासोबतच मी तुम्हाला सांगितलं की पितृपक्षामध्ये तुमच्या जे काही तुमच्या तीन पिढ्या होऊन गेलेल्या आहेत त्यांच्या नावाने तुम्ही अमुक एक तिथीला, ती तिथी आपल्याला ब्राह्मण लोक सांगत असतात, जे ज्योतिष असतात तर त्यांच्याकडून आपल्याला ती तिथी कळते, तर त्या तिथीला तुम्ही श्राद्ध घाला कंटाळा न करता. पण समजा तुम्हाला नसेल माहिती श्राद्ध तिथी, तर सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही आपल्या तुमच्या सगळे जे तीन पिढ्या आहेत त्यांच्या नावाने तुम्हाला श्राद्ध घालायचं आहे, जेणेकरून आपल्या डोक्यावरचा पितृदोष कमी होईल. आणि या पंधरा दिवसांमध्ये कृपया विनंती करून सांगितलेले सगळे नियम पाळा की जेणेकरून मग आपल्याला पितृदोष लागणार नाही आणि आपल्या कष्टासोबत मग नशिबाची साथ मिळेल आणि आपण भरपूर प्रगती करू. तर ही पितृपक्षाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.